काय कामाचं आहे भांडण?
खिशात काय?
उडीशी.
इकडे आणा.
तू पिऊ नको, चक्कर येते.
आणा इकडे. इकडे आणा.
पिऊ नको.
पेत नाही मी.
काय करते?
फेकून देते.
मला फेकता येत नाही का?
मग काय झालं?
जुन्या लोकांचा बोल आहे, माणसानं पिऊन माझा आपण फेकून माझा.
आवाज जुन्या लोक.
बघा हा ताई, कमॉन. हा, जमतंय जमतंय. पहिली नाही पण आई.
गार्गी योगेश्वर मंत्री.
गार्गी
योगेश्वर मंत्री.
मंत्री, मंत्रीची पोरगी हवी. मग तर स्थळ आणलंच पाहिजे. सासूबाई, पोरगा पसंत आहे का? हा, उंचीचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण खुर्ची बसलो की बरोबर आहे आम्ही. चालेल ना?
नाही चालेल, मला कोणता पोरग नाही.
ए, भारीच मॉडेल आहे राव हे. जाऊ का पुण्याला घेऊन? बरं, अं, पप्पा मम्मीला मारतात का?
रागाला मारतात, अजून काय?
राग आला की मारतात, अजून काय? पप्पा काय करतात?
ॲडव्होकेट आहे.
हम्म, मंत्री साहेब ॲडव्होकेट आहे. बरं, आलेत का पप्पा तुझे?
हा, मग कोणत्या काय दिसतंय?
लय पुढचं रान हाती रे, तांबा तांबा नाही बोलते. हे काय दिसतंय ते काय दिसतंय? पुन्हा गेली मम्मी. हा, ॲडव्होकेटची पोरगी आहे ना, बोललंच पाहिजे. तू काय माझ्या लग्नाला आलाय? काय तिकडे?
मी देऊ शकणार.
काय काय नाही देऊ शकत काय? गुलाबा काय वाळलेलं?
बदामाचा शिरा केले खिसून खिसून, दिलीपराव बसले रुसून, मीच खाल्ले चाटून पुसून. दिलीपराव बसले रुसून, मीच खाल्ले चाटून पुसून.
कोणाला? दिलीपरावांना?
शिऱ्याला.
मला वाटलं दिलीपरावांना.
सोन्याच्या ताटात केशरचे पेढे, अमर वानखेडेला सोडले तर बाकी सगळे वेडे.
आकाशात शोभते इंद्रधनुष्याचाच पट्टा, कृष्णारावांचे नाव घेते, बस झाली आता थट्टा.
भाजीला अद्रक घालते खिसून, शिवाजी जमादारला सोडून बाकीच्या सर्वांना खातील खरकटा भगवान पुसून.
चिरेबंदी वाडा, सुभाषरावांचं नाव घेते, एक हजार रुपये काढा.
भूगोलाचा कव्हर, रमणरावाचं नाव घेते, सुधीररावांची लव्हर.
बस का?
चाललाय होम मिनिस्टरचा गेम. शिरशेटवार अण्णाच्या स्टेजवर चाललाय होम मिनिस्टरचा गेम. उखाणा उखाणा घेतलाय भारी, आता घरी जाऊन मार खाईल याचा आहे नेम.
असं काय नाही, उखाणा नाही.
सासर माहेरचा संगम, मंगळसूत्राचे वाट्या, सासर माहेरचा संगम.
राजेश्वररावांचं नाव घेते, सुंदर सजावट बतकम बतुकम्मा स्पर्धेचा आनंदाचा उगम.
नवरा तिकडे नाही कोणी मर्दांनो. कमॉन, ओय मागचं पाच वेळा. कमॉन, जळू नका, टाळ्या वाजवा, माईकच फेकून मारेल सर. थांबायचं नाही. कमॉन, केव्हा थांबायचं नाही. आयुष्य जगायचं तुम्हाला पण अधिकार आहे, जरी ड्युटी करत असाल. कमॉन, वा, कमॉन आता. कोकणात ला- हा, सांगू दे की त्यांना तुमची काय गडबड आहे? तुम्हाला पण न्यायचं का सोबत? बर बर, ठीक आहे. अं, भाजी सगळ्यात जास्त अण्णांना कुठली आवडते की ही सारखी बनवा म्हणून सांगतात?
मेथी.
मेथी, ओके. आणि वहिनींना सगळ्यात जास्त कुठल्या कलरची साडी आवडते? हिरव्या कलर. बरोबर, कलेक्शन जास्त आहे ना ते. ओके, तर क्या बात है, अरे, जिसमें है दम वो है बाजीराव सिंघम. Surekha, I love you. क्या बात है.
Singham, I love you.
फिरा पाच वेळा. Come on, come on. Amrapali, I love you. शक्यतो ओरिजिनल नाव नाही घ्यायचं. पिल्लू, love you.
Kailas, I love you.
Pillu, I love you. Sonu.
Sonu, I love you.
Sonu किती खुश.
D J Naresh Nani.
Sudhakar, love you too.
क्या बात है. हा, बाकी शुभू I love you. डब्बू पटकन मिठी मिठी आहे हे शुभू डब्बू मिठी मिठी बरकडे मोठ्या हळू मिठी मॅम मिठी याला मिठी म्हणतात काय? चला Swami sir, come on come on, मारली का मिठी? हा, बायकोच्या डोळ्यात डोळे घालून म्हणा सॉरी, म्हणा सॉरी. उचला पटकन, उचला लवकर, राईट, उचला पटकन, उचला पटकन, उचला पटकन. का एकदा हात वर करून मग माझ्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. पुढच्या वर्षी येऊ का? नक्की. बोला लवकर. मागे थांबून खेळ. अटीतटीचा सामना देगलूरमध्ये. थांबा थांबा, स्टॉप. क्या बात है. पप्पी द्यायचे पप्पी. हा
मोगलाजी शिरशेटवार मित्र परिवार सोहळा पुण्यावरून आलेले प्रसिद्ध
शुक्रिया अदा करता हूँ. बघू कान टोपी. चलो शेवटी कोण आलंय बघू. टोपी टोपी बस की फाडता नाही. अरे दुसरी जीन्स बघा की जीन्स त्याला काय लाजतोय बघ सगळे गाड्या जीन्स. अरे काढ की आहे काढ शंभर रुपये. दाखवा जरा पब्लिकला दाखवा आयफोन. तीन डोळ्यांचा, दोन नाही तीन डोळे, तीन कॅमेरे. सगळ्यात आधी कोणी घेतला होता? नका काढू धोतर, थांबा. चला धोतरवाली गँग आलेली आहे. शार्पी पुढे घे. शार्पी
आधी घरी
कोणी धोतर म्हटलं तुमचं?
हा.
तुमचं धोतर कुणी वाटलं?
मला माहित नाही त्याचं नाव.
बघू पाच आहेत का इकडे. हे थांब, चला पटकन पटकन फोडायचं, पटकन कॉईन शोधायचं. लाया सांडवायच्या नाहीत. खाली बसून शोधलं तरी चालेल, खाली बसून शोधलं तरी चालेल. फक्त दोन कॉईन शोधल्यानंतर पटकन उभं राहायचंय. ताई खाली बसून पटकन सापडेल, खाली बसून पटकन सापडेल. लाया सांडवायच्या नाहीत. एक कॉईन सापडला खाली ठेवू शकता. दोन्ही कॉईन सापडलेले, जोरदार टाळ्या. ओके, आठवा नंबर घ्या. चला चला, सहावा नंबर. ओके, चालेल. बघा, नंबर महत्वाचा नाही, भाग
कार्यक्रम एवढाच.
बांदेकरला सुद्धा मागं पाडतील असे सर इथं होम मिनिस्टरसाठी मिळाले. खूप छान वाटलं, अतिशय मनोरंजक कार्यक्रम.
त्यांच्यासाठी सुद्धा तुमची जय धोतर. ओम यादव पुण्यावरून खास आलोय देगलूरला आणि इतकी मजा आली, इतकी मजा आली कार्यक्रमाला. रात्रीचे हे बघा, रात्रीचे मध्यरात्रीचे दीड वाजलेत आणि पब्लिक प्रेक्षक सगळे एका म्हणजे जागेवर खेळून होते. एन्जॉय केला, खूप हसले आणि पुढच्या वर्षी सुद्धा या म्हणून सगळ्यांनी साथ घातली. देगलूरचं खूप कौतुक वाटलं आणि इथे विशेष म्हणजे ज्यांना ज्यांचे नंबर आपण काढले त्यांना सन्मान म्हणून, त्यांचा आदर म्हणून हार घालण्याची पद्धत आहे.
उत्तेजनार्थ प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे पुरुषोत्तम बोगुलवार. आहेत का त्यांचे प्रतिनिधी कोणी?
मी आता पाच हजारपेक्षा जास्त कार्यक्रम केले होम मिनिस्टर, पण ही पद्धत पहिल्यांदा बघितली देगलूरमध्ये.
पुरुषोत्तम बोगुलवार असतील तर त्यांनी लगेचच स्टेजवर यायचंय.
आणि तुमची एनर्जी चार तास असं सतत तुम्ही कुठे ब्रेक न घेता हे कार्यक्रम सहा तास सांगतायत नेमकं.
किती तास कार्यक्रम झाला तरी मी एनर्जी माझी कधीच संपत नाही. वेळेचं जिथे बंधन असतं तिथेच मला संपवावं लागतो, कारण पब्लिकचं प्रेम बघून, उत्साह बघून मी थांबत नाही. मजा आली देगलूरमध्ये येऊन आणि खरंच खूप खरंच खूप मजा आली. देगलूरचे लोक आणि खूप प्रेम मिळालं. म्हणजे एक वाईब्स असतात ना पब्लिकमधल्या, त्या जाणवले इथे की प्रेक्षक पण तेवढं दर्दी लागतं. आपण किती पण जीव तोडून, म्हणजे मी अख्खा भिजलोय, घामाघूम झालोय.
शेव शेवट शेवट शेवटचा प्रश्न, देगलूरकरांसाठी काय सांगणार दोन शब्दामध्ये?
हसत राहा, एक वेळ मला विसरा चालेल, आयुष्य एकदाच आहे, हसत राहा. टेन्शन अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, तर ते डोक्यात घेऊन जगू नका. आयुष्य एकदाच आहे, ते हसत जगा आणि त्या हसण्यामुळे निम्मे प्रॉब्लेम आयुष्यातले सॉल्व्ह होतात.
पुढच्या वर्षी अजून येण्याची इच्छा आहे का आपली?
केलेली आहे स्क्रीनवर आपण त्यांनी तयार केले. तुम्ही स्क्रीन संख्या जास्त असते आणि त्याच्यामुळे स्टेजवर असणारे मित्रमंडळ देगलूर ह्यांच्या वतीनं मी सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
ओके. सर, आज बतकम्माचा कार्यक्रम झाला आणि त्यासोबत होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला. मोठा परिसर या ठिकाणी चार पाच तासापासून हा कार्यक्रम झाला. काय सांगाल?
देगलूर शहरातील सर्व आमची माता भगिनी, सर्व बंधू या आज दोन वाजत आहेत तरी सर्व म्हणजे माता भगिनी दीपावलीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी चहा फराळाचा पण कार्यक्रम घेत असतो. मागच्या बतकम्मा सण अनेक वर्षापासून हा बतकम्मा सण राहतो, पण आपण नगराध्यक्ष झाल्यापासून आठ वर्षापासून या ठिकाणी हा बतकम्मा सण साजरा करतो. या बतकम्मानिमित्त आपण तीन वर्षापासून बक्षीस वितरणसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, तिसरं बक्षीस आणि पाच उत्ते उत्तेजनात या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. तसंच होम मिनिस्टरसुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला, आपण स्वतः पाहिला. आणि आतापर्यंत जे महिला आणि माझे बंधू आणि भगिनीनं तर सर्वजण उपस्थित राहिलात आणि सर्व आमचे मोगलाई शिरशेटवार मित्रमंडळ दिवसरात्र प्रे या ठिकाणी काम केलं, त्यांच्यासुद्धा मी आभारी आहे. सर्व जनतेचा आभारी आहे, सर्व माझ्या मा मायबापाचा आभारी आहे, सर्व बंधूंचा आणि बहिणींचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.